पुन्हा एकदा. काँग्रेसनं शेजारी देशातून आलेल्या निर्वासितांचं दुःख कधीही विचारात घेतलं नाही आणि नागरिकत्व सुधारणा कायद्याविषयी खोटी माहिती पसरवण्याचं काम केलं. पंतप्रधानांची उत्तर प्रदेशातल्या प्रचारसभेत टीका. देशभरात प्रचाराची रणधुमाळी सुरू. अनेक ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या आणि विरोधकांच्या प्रचारसभा, काही ठिकाणी रोड शोचंही आयोजन. संविधानात बदल करण्याचा उद्देश असल्यानंच भाजपानं 400 पारचा नारा दिला असल्याची समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांची लखनौमधल्या वार्ताहर परिषदेत टीका. देशाचा अव्वल फुटबॉलपटू सुनील छेत्रीनं जाहीर केली निवृत्ती. 6 जूनला कोलकात्यामध्ये कुवेत विरुद्ध खेळणार अखेरचा सामना. IPL cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना. आणि वायव्य भारतात उष्म्यामध्ये आणखी वाढ होण्याची भीती. कोकणात तसंच सौराष्ट्र आणि कच्छमध्ये उष्णतेच्या नवीन लाटेची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील.